हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण येला आमच्या सार्वजनिक मांडार लोट्यावर. लोटो हा, त्यासाठी कशी कृष्णाच्या प्रतिकृती आहेत, या भजनाचा सामान हा. आणि हय आपलो गोकुळाष्टमीचो मांड बसता. तर दरवर्षी वाडीतले लहान पोरगे कोणतरी ही गोकळा बनवतात, पण सगळ्यात लहान ऋषी होतो, तो पण मोठं होऊन आता कामात गेल्यामुळे आता आपण करणार आहोत गोकळा. एक दिवस आधी करता, नाही तर दरवर्षी संध्याकाळी केली जातात. तर आपण गोकळा बनवता. चला तर बघूया कशी बनवतात गोकळा. भतल्याबरोबर पहिली आधी चाय इली. गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म आणि हे जन्मदिवस साजरो केला जाता. तर ही अष्टमी साजरी करत असताना गोकुळाष्टमी म्हटली जाता. आणि खास करून आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण मांड पुजतो प्रामुख्याने कोकणात, त्या मांडाच्या ठिकाणी गोकुळ तयार केला जाता. म्हणजेच काय, तर गोकुळ ज्या ठिकाणी कृष्ण राहायचो त्या ठिकाण तयार केला जाता. साधारण एक दोन चार गवळणी आणि त्यांच्यामध्ये कृष्णा आणि त्यांचा आता तपोवनातील असणारा दृश्य तयार केला जाता आणि त्या मनोभावे पूजला जाता, म्हणजे गोकुळ पूजला जाता. अष्टमी दिवशी श्रावणातल्या येणारो सण म्हणून त्याला गोकुळ अष्टमी म्हटलं जातं. तर आपल्याकडे पारंपरिक पद्धतीनुसार दरवर्षी आपण गोकुळा तयार करतो, पाच गोकुळा तयार करतो आणि देवारातली आपली पितळी जी मूर्ती असता कृष्णाची ती त्याच्यात ठेवून ह्या गोकुळ पूजला जाता. गोकुळात जो गोकुळाचे गवळणी केले जातं त्यांच्या डोखेवर प्रामुख्याने टोपली दिली जाता आणि त्याच्यात लोण्याच्या गोळ्याची प्रतिकृती ठेवली जाता. तर ही प्रतिकृती त्याच्यात जेव्हा आपण दही दूध टाकता तेव्हा ती टोपली तुटली जाते आणि ती तुटू नये म्हणून आपण कौंडाळा म्हणून ह्या दिवसात जो फळ भेटता कोकणात, जा गणपतीच्या मंडपीक म्हणजे माटीक बांधला जाता, ता कट करून त्याचे दोन भाग केले जातात, जेणेकरून त्याचे दोन द्रोणाप्रमाण भाग तयार होतील आणि ते आपल्या टोपलीप्रमाणे वापरू भेटतील. असे मी भाग तयार करतोय. नागपंचमीचे सगळ्या वाडीत जे नागोबा पोचवले होते ते गोळा करून आणले, जेणेकरून आपल्या चिकट माती भेटतात. आणि ती माती चांगली एकदा मळून घेतला, नागो मळता माती, आणि मी मळून दिलेले मातीचे साधारण सेप तयार करतोय प्रत्येक भाग, आणि जेणेकरून जे का एखाद्या गोकुळ बनवू येत नसत तो देखील हे भाग जोडून गोकुळ तयार करू शकता. तर हसत खेळत आपला काम चालू आहे. पाच जण, प्रत्येक जणांना एक एक गोकुळ तयार करायचा असा ठरला. भाग तयार केले, ही माती मळून झाली की आपलं काम चालू होणार.
एक वेगळो आनंद या कामात सुद्धा असता. तर आपण जी माती टाकाऊ होती म्हणजे जे नागोबा नेऊन पोचवले होते त्यांची माती घेऊन इला आणि त्या मातीचो पुन्हा देव करणार आणि उद्या रात्री तो देव आपण पुन्हा पूजणार. एक मनात आपल्या भाव असता, जी माती आपण स्वतःच्या हाताने देव करणार आणि तो देव आपण पूजणार. खूप सुंदर वाटता आणि एक श्रद्धा जी कोकणी माणसाच्या अंतःकरणात आज देखील कायम हा ती या ठिकाणी बघूक भेटता. तर ही गोकळा बनवतो मी, बनवते त्यांचे चार पार्ट. जी फाटी असता डोक्यावर टोपली ती आपण त्या फळाची बनवलेली आहे, त्याका कोटिंग देणार. त्याच्यानंतर आपण एक धडाचो त्रिकोणासारखो आकार बनवून घेतलो, गोल मुंडक्या बनवून घेतला आणि कमरेपासून खाली जो साडीचो भाग असणार त्या गोकुळांच्या तो बनवण्यासाठी आपण हे तुकडे घेता विशिष्ट बनवून असे चौकोनी आणि ते लाटणीसारखे लाटणार आणि गोल केल्याच्या नंतर ते आतल्या साईडने पोकळ होतात. तर ह्यो आपण असो ठेवलो हा आणि तो असो हलक्या हाताने लाटून घेणार. साधारण आपल्याक वाटलं एवढं बस झालं की मग तो बाहेर काढणार आणि त्याच्यानंतर ते काय एक गोल राऊंड म्हणजे शंकू आकाराचो शेप देणार आणि त्यात एक त्याचो एक भाग जमिनीवर टेकवणार आणि दुसऱ्या भागात त्या गोकुळाचा जो धड हा ता अडकवणार, म्हणजे त्याका जॉईंट करणार, जेणेकरून आपला गोकुळ हलक्या होतला, पोकळ होतला, मातीची देखील बचत होतली आणि त्याच्या झाडी साडीचो जो भाग हा तो दिसाक सुंदर दिसात. पूर्वी ही जी गोकुळा बनवली असायची साधारण माणसाचा आकार हा एवढा दिसला भरपूर झाला असा होता, पण हल्ली आपण जी बनवतो ती अशा प्रकारे बनवतो. मी सध्या दोन तीन वर्ष सलग बनवत असल्यामुळे मी सिनियर आहे याच्यात, त्यामुळे मी ह्यांका दाखवतोय कसा गोकुळ. खरी मजा तर उद्या गोकुळाष्टमी दिवशी असणार. या दिवशी कोकणात पारंपरिक पोळयो आंबोळे जे म्हटले जातात ते केले जातात. त्याच पिठाचे इडले देखील बनवले जातात. शेगलाची भाजी, शेवग्याच्या पानांची जी भाजी असता ती या दिवशी केली जाता नैवेद्यासाठी म्हणून. त्याचप्रमाणे काळ्या वाटाण्याची उसळ हो एक ठरलेलो पदार्थ नैवेद्याचो आणि तो उद्या बनवलो जाता. उद्याच्या दिवसात भात खाल्लो जात नाही, दिवसभर बहुतेकांचो घरात उपवास असता आणि रात्री उपवास सोडताना पोळयो आणि सांबारा ह्याच खाऊन सोडलो जाता. शक्यतो या दिवशी जेवणाच्या बाबतीत म्हटलं तर भात केलो जात नाही. तर समोर मी या गोकुळ जवळजवळ बनवून पूर्ण केलंय, त्याका हात देखील लावून घेतलंय, पण वरची जी फाटी आहे ते आपण फळ लावलेला तर इतरांका समजता नाही आहे, त्यासाठी तिका देखील मातीचा एक कोटिंग करून घ्यायचा. त्याच्यात जेव्हा पूजा करताना आपण दही दूध टाकणार तेव्हा जेणेकरून त्याच्यात साठाण राहात आणि त्याचा आपण गोकुळ बनवणार आहोत, त्याच्या अंगावर पडणार नाही. गोकुळाची मान डोक मान धड आणि पाटी एकत्र राहण्यासाठी त्यांका लांबच्या लांब एक केरसुनीचो जो हिर असता माडाच्या झावळीचो तो दिल्लो हा. आणि हे हात दोन दोन हातावरनी डोक्यावरची टोपली सांभाळत राधा उभी आहे किंवा त्या गोकुळ उभ्या असा दाखवूचा. तर प्रत्येक जणांनी पाच जणांनी प्रत्येकाने एक एक गोकुळ करू घेतला आणि ही पाच गोकुळ आपली झाली की आपला काम झाला. आज विशाल इलो नाही, विशाल बाहेर गेलो, पण तो येत तो येवची जर वाईट बघत राहिला तर आपल्या नंतर उशीर होईल, म्हणून आपण सुरुवात केली आहे. तर माझा गोकुळ बनवून जवळजवळ पूर्ण झाला आणि त्याका मी हिराच्या साहाय्यानंच त्याची साडी वगैरे दाखवतोय. तर अशा प्रकारे आपण गोकुळ केला आणि तो ठेवला पाटावर, चांगला उभ्या देखील राहिला. आणि त्याच्यात आता त्याच्या फाटीत मी गोळे बनवून टाकणार आहे, जेणेकरून ते लोण्याचे गोळे तसे वाटाक हवे. इकडे गुरुचा पण गोकुळ बनवून झाला, पण हात काही जॉईंट होत नाहीत, तर आता माका करूचा. तर एक एक करून आपली गोकुळा जवळजवळ पूर्ण होतील. एक गोकुळ पूर्ण झाला, दुसरा जवळ पूर्ण होतीला. राजाने एक केला ना, गुरुने एक केला ना, नागो एक लिपता आणि आनंद. नागो आणि आनंद जरी पहिल्यांदा करत असले ते खात्यापित्या घरची गोकुळा लिपले नियत. तर दोघेजण एकमेकाक दाखवून हसतत.
खूप साऱ्या ठिकाणी कृष्ण पूजलं जाता, कृष्णाची मूर्ती पूजली जाता आणि दुसऱ्या दिवशी तिचा विसर्जन केलं जाता आणि या विसर्जनाच्या वेळी दहीकालो खेळलं जाता. आपल्याकडे काही दहीकालो वगैरे नसता, तर आपण दहीकालो बघूसाठी आपल्या शेजारच्या गावात म्हणजे गडी तामानेत गेल्या वर्षी तो देखील आपण व्हिडिओ केलेलो, त्या ठिकाणी जाता. तर हसत खेळत काम चालू होता आणि अचानक हसता हसता आनंदच्या हातानात गोकाळ पडला आणि त्याचा एक हात तुटलो. तर पुन्हा एकदा बनवून घेतल्या आनंदने. तीन गोकळा लिपून पूर्ण झाली आहेत. विशाल देखील इलो इलो आणि पाणी करता कशी काय गोकळा झाली आहेत ती. तर गोकळा आता पाटावर बसूची आहेत, चार कोणावर चार आणि मध्ये एक. मधला गोकुळ थोडासा मागे बसूचा, जेणेकरून त्याच्या पुढे कृष्ण बसासाठी थोडीशी जागा राहावत आणि बाजूसून पूर्ण पाटाक एक बॉर्डर देऊची आणि समोरना ओपन ठेवूचा, जेणेकरून आपला ह्या गोकुळ तयार झाला. ही गोकुळमधली ही गोकळा आणि त्याच्यानंतर त्याच्यात कृष्ण ठेवलो की ह्या गोकुळाची आपण उद्या पूजा करणार, म्हणजे गोकुळाष्टमीची पूजा. असा ह्या सगळा हा उद्या पूजा करणार. आणि परवा आपण दहीकाल्यासाठी तामाण्यात मधलीवाडी चौकडीत जाणार आहोत. आपले पाहुणे आहेत आणि थंय देखील खूप मजा असतं. तर गोकुळांका उरलेले जो आकार वगैरे देवचो होतो, फिनिशिंग होती ती एकदा करून घेतोय. तर अशा प्रकारे आपल्याकडे आपण काय मोठे मूर्तिकार नाही तरी देखील वेडीवाकडी सेवा म्हणून आपली गोकळा बनवून झाली आहेत. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबताव. ही गोकळा आता अशीच ठेवायची आणि उद्या त्यांची पूजा करायची. उद्याचा व्हिडिओ आपण नक्की करू. तरी देखील आजचा व्हिडिओ हसत खेळत कसं झालं तुमका कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ करत असताना आजूबाजू गाणी चालू होती, टी व्ही चालू होता, त्यांचं कॉपीरायटिंग क्लेम बसात म्हणून इतर व्हॉइस काढून टाकलो. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा, बाय बाय. तर एकदा पेळा करून घेतो आणि फोटोशूटसाठी आता विशाल इलो त्याच्याकडे पाठ देऊन फोटोशूट करून घेतो.